PETA या संस्थेने कोल्हापुरातील नांदणी मठातील महादेवी या हत्तीणीचा छळ होतोय असं सांगत हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली. त्याच्यानंतर मग कोर्टाने पंधराच दिवसात या हत्तीणीला वनताराला हरवण्याचे आदेश दिले. आता हा हायकोर्टाचा आदेश आल्याच्या नंतर गावकऱ्यांनी याला प्रचंड विरोध केला आणि कोल्हापुरामध्ये आंदोलन उभं केलं आणि आंदोलनासोबत गावकऱ्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये देखील धाव घेतली आणि हायकोर्टाच्या या निर्णयाच्या विरोधात याचिका दाखल केली. परंतु अठ्ठावीस जुलैला सुप्रीम कोर्टाने ही याचिका फेटाळली आणि सर्व गावकऱ्यांच्या पदरी निराशा आली आणि मग सगळ्यांनी कोर्टाचा आदेश मान्य करत महादेवी हत्तीणीला वनतारामध्ये जाऊ देण्याचं मान्य केलं. परंतु महादेवीला वनताराला नेण्यापूर्वी महादेवीची भव्य अशी मिरवणूक या कोल्हापूरवासियांच्या मार्फत आपल्याला बघायला मिळाली आणि संपूर्ण जगाने बघितलं की एका प्राण्यावर लोक किती मोठ्या प्रमाणात प्रेम करतात. आणि शेवटी रात्री मिरवणूक पूर्ण झाल्याच्या नंतर वनतारा या अभयारण्याच्या ॲनिमल ॲम्ब्युलन्सने या महादेवी हत्तीणीला वनतारा या गुजरातमध्ये स्थित असलेल्या अंबानींच्या प्रायव्हेट अभयारण्यामध्ये नेण्यात आलं. महादेवीला निरोप देताना प्रत्येक माणसाच्या डोळ्यामध्ये अश्रू बघायला मिळत होते. एवढंच काय तर महादेवीच्या देखील डोळ्यामध्ये आपण सर्वांनी अश्रू बघितले. मित्रांनो, ही सगळी घटना झाली ती एका पेठा नावाच्या संस्थेने दाखल केलेल्या याचिकेमुळे. मग मित्रांनो, ही पेठा नावाची संस्था नेमकी आहे काय, ही कशासाठी काम करते, ही कुठे काम करते आणि नेमका यांचा हे काम करण्यामागेचा उद्देश तरी काय आहे, हेच जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, एकोणीसशे ऐंशी साली या पेठा नावाच्या संस्थेची स्थापना करण्यात आली होती. इनग्रिड न्यूकिर्क आणि एलेक्स पाचेको या दोघांनी मिळून या संस्थेची स्थापना केली होती. प्राण्यांच्या हक्कांची स्थापना करणे, त्यांचा छळ होण्यापासून वाचवणे आणि त्यांचं रक्षण करणे ही त्यांची प्रमुख उद्दिष्टे होती आणि यासाठीच ही संस्था संपूर्ण जगभर आज काम करताना आपल्याला बघायला मिळते. या संस्थेची एक मोठी टॅगलाईन आहे. जर तुम्ही या संस्थेच्या पेजवरती गेलात तर त्यांनी स्पष्टपणे मोठ्या ठळक अक्षरात आपल्याला लिहिलं, ते असं म्हणतात की प्राणी कोणत्याही प्रकारे आपले नाहीत, त्यांना आपल्यासारखाच स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार आहे. ते आपलं मनोरंजन करण्यासाठी, आपलं खाणं बनण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारे आपले वस्त्र किंवा कपडे बनण्यासाठी बनलेले नाहीत. मित्रांनो, या संस्थेच्या उद्दिष्टाबद्दल आणि त्यांच्या कामाबद्दल आपल्या मनात कोणतीही शंका नाही. ही जगभर ही संस्था चांगलंच काम करत आहे. परंतु ही संस्था ज्या प्रकारे आपल्या भागामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारत देशामध्ये काम करत आहे, ते मात्र थोडंसं ऑब्जेक्शन घेण्यासारखं आहे. या पेटा संस्थेची दोन हजार साली आपल्या भारतामध्ये स्थापना करण्यात आली आणि त्याच्यानंतर या पेटा संस्थेने आपल्या संपूर्ण भारतभर काम करायला सुरुवात केली. आता बाहेरच्या देशामध्ये ही संस्था चांगल्याच प्रकारे काम करते याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कोणतीही शंका नाही, हे आपण आधीच स्पष्ट केलंय. परंतु आपल्याकडे ही संघटना काम करत असताना थोडं आताताईपणा करताना आपल्याला बघायला मिळतं आणि त्याची प्रमुख उदाहरणं बघायची म्हटले तर आत्ताच चालू असलेलं कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी हत्तीणीचं प्रकरण असू दे किंवा याच्या अगोदर यांनी दाखल केलेलं बैलगाडा शर्यतीच्या विरोधातील प्रकरण असू दे, याच संघटनेने दाखल केलेल्या याचिकेमुळे बैलगाडा शर्यतीवर बंदी आली होती. आपलं असं म्हणणं आहे की या संस्थेने काम करावं, परंतु त्यांनी ज्या प्राण्यांवर खरोखर छळ होत आहे, जंगली प्राणी असतील किंवा इतर प्राणी असतील, त्यांचा खरोखरच कोण छळ करत असेल तर त्याच्यावर नक्की यांनी ॲक्शन घ्यावी आणि त्याच्यावरती ह्यांनी कार्य करावं. पण आपल्या भागामध्ये बघतो की ज्या प्राण्यांचा अगदी योग्य प्रकारे सांभाळ होत आहे, अगदी पोटच्या मुलांपेक्षा त्यांचा सांभाळ होतोय, त्या त्या गोष्टीतही हे अगदी आताताईपणा करून त्या गोष्टी बंद पाडण्याचा प्रयत्न करतात. आता तुम्ही जर बघितलात तर बैलगाडा शर्यत ही आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. आपण बघतो की खूप मोठ्या प्रमाणात बैलांच्या किमती करोडोमध्ये पोहोचलेल्या आहेत. आपण बघतो की हे सगळे बैल मालक शेतकरी अगदी पोटच्या मुलांपेक्षा जास्त ह्या सगळ्या बैलांना जपतात आणि ते आपण मुलाखतींच्या मार्फत बघतो की आपण बघतो की युट्यूबच्या मार्फत अनेक जण गोठ्यांच्या मुलाखती घेतात, तिचे बकासूरचा गोठा, मथुरचा गोठा, सोन्याचा गोठा, असा सगळ्या बैलांचे गोठे आपण युट्यूबच्या मार्फत बघत असतो. आणि ते बघतो की आपण ती माणसाला पण ज्या सोयी सुविधा नाही आहेत त्या या बैलांसाठी हे बैल मालक करत असतात. आणि मग इतकं सारं ज्या ठिकाणी प्रेम लोक करतात तिथे देखील हे आताताईपणा करून बैलगाडी शर्यत बंद पाडतात, त्यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करतात. आता महादेवी हत्तीणीचं तुम्ही मठामध्ये बघितलात का तिच्यासाठी खूप मोठी शेड बांधलेली आहे, तिची अगदी व्यवस्थित सगळी सुखसुविधा तिला पुरवल्या जातात. असं असताना देखील आताताईपणा करायचा, कोणाकडून तरी काहीतरी गोष्टी मिळवायच्या ज्या आपल्याला आवश्यक आहेत तेवढ्या गोष्टी मिळवायच्या आणि याचिका दाखल करायच्या. पण परंतु ज्या गोष्टी तिच्यासाठी केल्या जात आहेत किंवा ज्या गोष्टी बैलांसाठी चांगल्या प्रकारे केल्या जातात त्या गोष्टी मात्र हे कुठे दाखवत नाहीत. त्यांना ज्या आवश्यक गोष्टी आहेत तेवढे ते मिळवतात, एक दोन पॉईंट मिळवतात आणि याचिका दाखल करतात आणि त्याच्यामार्फत ते हे सगळ्या बंदी घडवून आणतात. तर या गोष्टी मात्र नाही झाल्या पाहिजेत. बाकी संस्था जगभर खूप चांगल्या प्रकारे काम करते ह्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये कोणतीही शंका नाही आणि त्यांनी ते करत राहावं. परंतु आपल्याकडे जो आताताईपणा ते करतायत ते कुठेतरी अयोग्य आहे आणि तो त्यांनी थांबवावा. आणि आज जी काही आपली नांदणी मठातील महादेवी हत्तीण ह्या वनताराच्या सगळ्या अभयारण्यामध्ये नेण्याचा घाट ह्या पेटावाल्याने घातला आणि तो सक्सेसफुल देखील त्यांनी केलाय. तर त्याच्या विरोधात कोल्हापूरवासियांनी, सगळ्या महाराष्ट्रवासियांनी जे काय आंदोलन उभारलंय आणि कोल्हापूर आणि नांदणीच्या सगळ्या बंधू भगिनींना खूप आपण सलाम करूया की त्यांनी याच्या विरुद्ध प्रचंड मोठा अजूनही आपलं जे आंदोलन आहे ते थांबवले नाही आहे. अगदी या रिलायन्सवाल्यांना अगदी त्यांनी जेरीस आणलेला आहे आणि जिओ बायकॉट मोहीम असेल किंवा पोर्ट टू एअरटेल अशी मोहीम असेल, या सगळ्या गोष्टीतून त्यांनी बातमी घ्यायला भाग पाडलेला आहे आणि त्याचाच परिणाम आपण बघितला की काल सीओ जे वंताराचे आहेत ते कोल्हापूरमध्ये आपल्याला बघायला मिळाले होते. तर आपण आशा करूया की लवकरात लवकर महादेवी हत्तीण या सगळ्या प्रोसेसमधून बाहेर पडेल आणि पुन्हा एकदा आपल्याला कोल्हापूरच्या नांदणी मठामध्ये दिसेल. बाकी मित्रांनो, या सगळ्या पेठाच्या कार्याबद्दल, या सगळ्या देवी हत्तीणीच्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.